रामकृष्ण हरी माऊली. तर माऊलीने आज आपल्याकडे पखवाज घेतलेला आहे. पखवाजाचे पाहू शकता तुम्ही, पखवाजाची उंची 23 इंच आहे, ब्लॅक कलर आहे. पुडीची जी साईज आहे ती 7ची आहे, खालची धुमाची साईज 9.25 आहे. महाराजाला विचारू की पखवाज कसा वाटला काय.
महाराज, आज खूप छान पखवाज आहे. ट्युनिंग बघा, एकदम काळी दोनला लावलेला आहे पखवाज. 7200 मध्ये आपल्याला हा पखवाज त्यांनी दिलेला आहे. खूप छान पखवाज आहे.
प्रत्येक जणाची इच्छा आहे की आपल्याला कमेंट करतात की महाराज, तुम्ही पखवाज देताय ऑफर मध्ये, चांगल्या क्वालिटी देतायत, पण पखवाजाचा आवाज एकदा दाखवा. तर आपण आवाज थोडासा दाखवत आहे. आवाज आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी.